नमस्कार मित्रांनो, मी पंजाब बचाटे, पंजाब बचाटे यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतो. आणि आता तणनाशकाचे दुष्परिणाम बऱ्याच सोयाबीन पिकावरती आपल्याला दिसत आहेत, परंतु यामागचे कारणं काय आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करावं हे एक सांगण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांना करणार आहे. आपल्याला यामध्ये काय चुकीचं वाटतं ते कमेंट करून सांगा. जसं काही माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे शेती क्षेत्रामधला, काही शेतकरी नवीन असतात की बाबा तणनाशकाचा दुष्परिणाम एखाद्या पिकावरती झाला किंवा दुसऱ्या एखादा तणनाशक फवारून आलेल्या ट्रॅक्टरच्या टाकीमध्ये आपण टाकीने धुता एखाद्या वेळेला आपलं तणनाशक टाकतो आणि आपलं संपूर्ण पीक उद्ध्वस्त होतं. मग आपण दुकानदाराला सुद्धा त्यावेळेला दोष देतो, परंतु काही काही वेळेला आपल्याला माहिती नसतं की आपण काय फवारलेलं आहे अगोदर या पंपाने किंवा त्या ट्रॅक्टरने. तर त्या ट्रॅक्टरवाल्याला सुद्धा शेतकऱ्याचं विचारणं काम आहे की तू काय फवारून आलास बाबा, आणि दुसरं काही एखादं तणनाशक मारलेलं असेल किंवा त्यामध्ये राऊंडअप असेल किंवा आपल्या गव्हामध्ये जे तणनाशकाचा वापर करतो किंवा पडीत क्षेत्रामध्ये आपण गवतवर्गीय राहावं आणि बाकी गोल पानाचे तण मारावीत असे तणनाशकाचा वापर करतो किंवा 24 तासावाला जे काही तणनाशक आहे याचे दुष्परिणाम आपल्याला इतर पिकावर पाहायला मिळतात. त्यामध्ये जे काही फवारणी केलेली असते अगोदरच्या वेळेला त्याचा अंश असल्यामुळे आपल्या तणनाशकाचा मोठा परिणाम आपल्या पिकावर त्या ठिकाणी होत असतो. या सोयाबीनची अवस्था तुम्ही पाहू शकता, जवळपास 50% नुकसान या सोयाबीनचं झालेलं आहे. आणि अशा वेळेला शेतकऱ्यांनी काय करावं याची थोडक्यात माहिती मी देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना करत आहे. आता कोणाला किती पटतंय ते महत्त्वाचं आहे. आता बरेचसे लोक म्हणतायत की आता ही सोयाबीन मोडल्यापेक्षा अशीच ठेवणं गरजेचे आहे. आता मित्रांनो, जून महिना नेमकाच संपला आणि जुलैची आज 1 तारीख आहे, तर जुलैच्या शेवटपर्यंतसुद्धा soyabean pic चांगल्या पद्धतीने येतं. तर अशा पिकाकडे पाहून आपण याच्याकडे पाहून रोज फवारण्या करा, औषधं टाका, यापेक्षा काय आहे की याला आपण दुबार पेरणी करून आपली चांगल्या पद्धतीची सोयाबीन येऊ शकते. कारण याचा जो वेळ आहे 20-22 दिवसाचा वेळ, त्यामध्ये त्याच्या फांद्यांची डेव्हलपिंग होणं किंवा पिकाची वाढ होणं हे संपूर्णतः थांबलेलं आहे. आणि पिकाचं एक आयुष्य आहे, त्या टायमामध्ये त्या वेळेमध्ये ती ती वाढ पिकाची होणं आवश्यक असते. आणि अशा वेळेला तुमच्या पिकाचं नक्कीच नुकसान होणार आहे, त्यामध्ये तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. ज्या ठिकाणी लोकांना 10 क्विंटल, 12 क्विंटल, 14 क्विंटल सोयाबीन होतं आहे त्या ठिकाणी तुम्हाला 5 क्विंटल, 6 क्विंटल सोयाबीन होऊ शकतं किंवा तेही होणार नाही. परंतु अशा अवस्थेमध्ये तुम्हाला पिकामध्ये खूप मोठा काही फायदा होणार नाही, उलट नुकसान होणार आहे. त्यामुळे काहीच न करता खतंसुद्धा पेरू नका, फक्त बियाणं घेऊन आपण दुबार पेरणी जर केली तर नक्कीच या संकटातून आपल्याला काही ना काही थोडासा मार्ग काढता येतो असा माझा अंदाज आहे. आता सगळी सोयाबीन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा, तूरसुद्धा टोटली वाळलेली आहे या क्षेत्रामध्ये.
आणि या सोयाबीनची हाईट जी आहे ती माझ्या सोयाबीनपेक्षा मोठी असायला पाहिजे होती, परंतु अजूनसुद्धा 15 दिवस अशाच कंडिशनमध्ये हे पीक जर राहिलं तर टोटली 1 महिना हे पीक मागं गेलेलं आहे. आपण 4 महिन्याच्या काळामध्ये या पिकाला फक्त 3 महिने ग्रोथ करण्यासाठी मिळत आहेत. त्यामुळं आपण असे पिकं मोडून डायरेक्टली पेरणी केली तर अत्यंत चांगलं राहील असं माझं वैयक्तिक मत आहे. आपले स्वतःचे निर्णय स्वतःकडे असतात. आता माझ्या गावामध्ये 2-3 क्षेत्रामध्ये असं झालेलं आहे की ते 24 तासाचं तणनाशक मारल्यानंतर आता हे ट्रॅक्टरवाल्याचं शेत आहे, त्याच ट्रॅक्टरवाल्याची सोयाबीन आहे, त्यानं तिकडं बाजूला दुसऱ्या शेतामध्ये 24 तासावाला तणनाशकाची फवारणी केली आणि त्याच ट्रॅक्टरच्या टाकीने टाकी न धुता या ठिकाणी आपलं ओडिसी असेल किंवा परशूट असेल अशा औषधांचा तणनाशकाचा स्प्रे या सोयाबीनवरती केला आहे आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला या सोयाबीन पिकावरती पाहायला मिळतात. बऱ्याच वेळेला दुकानदाराची सुद्धा बदनामी होते अशा वेळेला की बाबा या औषधाने आमचं सोयाबीन गेलं आहे, परंतु तुमची टाकी धुतलेली होती किंवा नाही किंवा त्या टाकीने अगोदर काय फवारलं गेलेलं होतं हे दुकानदाराला माहीत नसतं आणि शेतकऱ्यालासुद्धा माहीत नसतं. त्यामुळं ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. आणि आता पुन्हा एकदा सांगतो की कुठल्याही ट्रॅक्टरमध्ये आपण फवारणी करत असाल तर त्या ट्रॅक्टरवाल्याला विचारा की बाबा ही टाकी धुतलेली आहे का, याने राऊंडअप मारलेला आहे का, आणखी कुठल्या प्रकारचं तणनाशक पडितातलं असेल किंवा 24 तासावाला असेल, मला पिकामध्ये फवारणी करायची, ते ज्या त्या टाकीमध्ये जे तणनाशक मारलं गेलेलं आहे ते माझ्या सोयाबीन पिकामध्ये तणनाशक मारताना त्याचा काही दुष्परिणाम होतील का, ह्या सगळ्या गोष्टी निदर्शनात घेऊन लक्षात घेऊन आपण ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचे आहे. तसेच ट्रॅक्टरवाल्यांनीसुद्धा दुसरं काही तणनाशक कोणी टाकलेलं असेल त्याचासुद्धा विचारायचं गरज आहे की आपण काही दुसरं वेगळं तणनाशक या ठिकाणी मारलेलं आहे का की जे दुसऱ्या पिकावरती चालत नाही. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर नक्कीच शेतकऱ्याचं नुकसान आपल्याला वाचवता येईल. आणि अशा क्षेत्रामध्ये दुबार पेरणीशिवाय दुसरा विलाज नाही, कारण आपण ही सोयाबीन जर ठेवली तर नक्कीच 5-6 क्विंटलच्या वरती आपल्याला उत्पादन देणार नाही आणि त्याचे परिणाम तूरसुद्धा आपली या ठिकाणची बरीचशी गेलेली आहे. त्यामुळे हिचा विचार न करता आपण आता हे क्षेत्र जवळपास 2 एकराच्या आसपास असेल तर 60 किलो बियाण्याला खूप काही पैसे लागत नाही आणि पेरायचे पैसे जातील, परंतु याला एवढा वेस्टेज खर्च करून यामध्ये होणारी घट ही त्यापेक्षा मोठी असणार आहे. त्यामुळे वेळ न दौडता आपण लवकरात लवकर दुबार पेरणी अशा क्षेत्रामध्ये करावी आणि जे सोयाबीन जात आहे तिला मोठं होण्याची वाट पाहू नये, कारण याचा टाईम पिरियड हा ठरलेला असतो. धन्यवाद.